तर मित्रांनो, वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्या मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी समोर येते. तर खरं तर देशातील सर्वात लांब सागरी पूल हा आजपासून वाहतुकीसाठी खुला होणार आहे, ज्यात खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबईतील अटल सेतू या पुलाचं उद्घाटन झालेले आहे. तर हा पूल पाहिला तर या सागरी पुलामुळे नवी मुंबई ते मुंबई हा प्रवास सुसाट होणार आहे, ज्यात अटल सेतू हा मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा देशातील सर्वात मोठा पूल आहे, ज्या सेतूची लांबी ही तब्बल एकवीस पॉईंट आठ किलोमीटर इतकी. तर मग अशात हा अटल सेतू पूल मुंबईला कसा बदलू शकतो, तर याचबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मग अटल सेतू पुलाबद्दल बोललो तर या पुलावर एकूण सहा लेन हे तयार करण्यात आलेले आहेत, ज्यात अटल सेतूच्या बांधकामासाठी एकूण खर्च पाहिला तर सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपये इतका खर्च असल्याची माहिती समोर येते. तर नवी मुंबई ते मुंबई या प्रवासाचे अंतर कमी वेळात गाठावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळासाठी या अटल सेतू प्रकल्पाची पायाभरणी केली होती. मग तब्बल सात वर्ष या प्रकल्पाचे काम हे आता पूर्ण झाले असून हा सेतू पूर्णपणे वाहतुकीसाठी तयार झालेला आहे. तर अटल सेतूमुळे मुंबईकरांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे, ज्यात मुंबई ते नवी मुंबई अंतर अवघ्या वीस मिनिटात पार करता येणार आहे. तर याआधी अंतर पाहिले तर पार करण्यासाठी दोन तास लागत होते. तर या सागरी पुलाबद्दल आणखी माहिती पाहिली तर खरं तर हा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी तीन स्थापत्य कंत्राटदार, एक इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम कंत्राटदार, विविध दहा देशांतील विशेष तज्ज्ञांनी आपले योगदान हे दिले असून पंधराशेहून अधिक अभियंते तर सुमारे सोळा हजार पाचशे कुशल मजुरांनी तीन शिफ्टमध्ये अहोरात्र काम केलेले आहे. तर या प्रकल्पामध्ये सुमारे एक पॉईंट दोन लाख टन स्टील वापरण्यात आलेले आहे. इतक्या स्टीलमध्ये तसं पाहिलं तर चार हावडा ब्रिज हे सुद्धा उभारले जाऊ शकतात. तर या प्रकल्पासाठी आठ लाख तीस हजार क्युबिक मीटर कॉन्क्रीटचा वापर केला गेलेला आहे, ज्या स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारण्यासाठी लागलेल्या कॉन्क्रीटपेक्षा हे सहा पट अधिक आहे. तर या प्रकल्पात पाहिलं तर वापरण्यात आलेलं स्टील आयफेल टॉवरमध्ये वापरले गेलेल्या स्टीलच्या सतरा पट अधिक आहे, ज्यात सुमारे एक हजार खांबांवर उभारल्या गेलेल्या या मार्गावर शंभर किलोमीटर प्रतितास वेगाने प्रवास करता येणार असून दररोज सुमारे सत्तर हजार वाहने वाहून नेण्याची याची क्षमता आहे, अशी माहिती ही सांगितली गेलेली आहे. तर अटल सेतूसाठी अत्याधुनिक जपानी तंत्रज्ञानाचा वापर हा करण्यात आलेला आहे, ज्याची एकूण लांबी पाहिली तर बावीस किलोमीटर असून यापैकी सोळा पॉईंट पाच किलोमीटरचा भाग हा समुद्रात आणि सुमारे पाच पॉईंट पाच किलोमीटरचा भाग हा जमिनीवर उन्नत स्वरूपात आहे. तर यावर दोन्ही बाजूंना प्रत्येकी तीन रूट असणार आहे, ज्यात पूर्व द्रुतगती मुक्त मार्ग हा जोडला गेलेला आहे आणि पूर्व पश्चिम असणारा वरळी शिवडी उन्नत मार्ग हा भविष्यात अटल सेतू प्रकल्पास जोडला जाणार आहे. यामुळे मुंबई सागरी किनारा रस्त्याद्वारे दक्षिण मुंबई आणि पश्चिम उपनगरातून येणाऱ्या प्रवाशांना अटल सेतूद्वारे विदाऊट स्टॉप मुख्य भूमीकडे जाणे शक्य होणार आहे. साहजिकच प्रवासाचे अंतर हे कमी झाल्यामुळे एक तासांहून अधिक प्रवास वेळेची बचत होणार असल्याने ग्रीन हाऊस गॅस एमिशनसुद्धा कमी होणार आहे. तर याशिवाय पुलाच्या दुसऱ्या बाजूला नवी मुंबईतील उलवे येथील छत्रपती शिवाजीनगर उरण पनवेल राज्य महामार्ग आणि मल्टीमॉडेल कॉरिडॉरवर चिर्ले येथे इंटरचेंज करण्यात आलेले. याद्वारे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण तसेच पुणे किंवा गोवा येथून प्रवासी जड वाहने सहजतेने मुंबईत प्रवेश करू शकतील. तर हा सेतुमार्ग विविध जोड रस्त्यांनी मुंबई गोवा महामार्ग, मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जाणार असल्याने यामधील अंतर हे कमी होणार आहे. तर या प्रकल्पामध्ये भारतातील पहिल्या ओपन रोड टोलिंग प्रणालीचा देखील वापर करण्यात आलेला आहे. तर अटल सेतू उभारताना पर्यावरणाचा समतोल विचारात घेण्यात आलेला आहे. तर या क्षेत्रात स्थलांतरित पक्ष्यांचा, विशेषतः फ्लेमिंगोंचा नैसर्गिक अधिवास असल्याने प्रकल्पाच्या समुद्रातील भागात खारफुटी व दलदल इत्यादी पर्यावरणीय वैशिष्ट्यांना कमीत कमी नुकसान होईल याची दक्षता एम एम आर डी एने ही घेतलेली आहे. तर सुरक्षेची बाब लक्षात घेऊन बंद पडलेली वाहने ही नेण्यासाठी स्वतंत्र एमर्जन्सी रूट तसेच अँटीक्रॅश बॅरियर्स असलेली कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ट्रॅफिक मॉनिटरिंग सिस्टीम तसेच पक्ष्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये त्यामुळे साऊंड बॅरियर्स हे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. तर भूकंप, चक्रीवादळ, वाऱ्याचा दाब आणि भरती ओहोटीच्या प्रभावामुळे टिकून राहण्यासाठी या प्रकल्पास सक्षम बनवण्यात आले असून सागरी सेतूचे घटक पुढील शंभर वर्षांपर्यंत टिकून राहण्यासाठी गंजरोधक सामग्रीपासून हे बनवलेले आहेत. तर आता या प्रकल्पासमोरील काही आव्हानं पाहिली तर अटल सेतू बनवणे अतिशय आव्हानात्मक काम होतं. यासाठी अत्याधुनिक जपानी तंत्रज्ञानाचा वापर करून हा अद्वितीय पूल बांधण्यात आलेला आहे, ज्यात एका बाजूला मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि दुसऱ्या बाजूला जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण असलेल्या मुंबई खाडीमध्ये हा पूल उभारण्यात आलेला आहे. तर कंटेनर वाहून नेण्यासाठी मोठी जहाजे तसेच मासेमारीच्या बोटी इथून सतत ये जा करीत असतात. त्यांची वाहतूक सुरळीत व्हावी याबरोबरच कच्च्या तेलाची वाहतूक करणाऱ्या समुद्राखालील वाहिन्या, भाभा अणुसंशोधन केंद्र आणि बी पी सी एलचे तेल टर्मिनल्सची सुरक्षितता आदी बाबी लक्षात घेऊनच या व्ह्यू बॅरियर्सचे नियोजन हे करण्यात आले होते. त्यामुळेच हा पूल बांधणे एक आव्हानात्मक काम होतं. तर हा सेतू पाहिला तर मुंबई बेटाच्या भौगोलिक मर्यादांमुळे शहरातील जमिनीची टंचाई समस्या संपुष्टात येऊन अद्याप उपनगरी रेल्वेवर अवलंबून असल्याने प्रामुख्याने उत्तर दक्षिण विस्तारलेल्या मुंबई शहराच्या चौफेर विस्तारासाठी हा प्रकल्प सहाय्यभूत ठरणार आहे. या परिसरात दहा विकास केंद्र उभारण्यात येणार आहे. तर वेळेची आणि इंधनाची बचत ही होणार असल्याने या प्रकल्पामुळे तिसरी मुंबई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरामध्ये मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प येऊन आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक असा सर्वांगीण आणि शाश्वत विकास होण्यास मदत होणार आहे. तसेच अर्थव्यवस्थेला मिळणाऱ्या अपेक्षित चालनेमुळे आणि नव्याने होणाऱ्या रोजगार निर्मितीमुळे हा प्रकल्प मुंबईसारख्या शहरासाठी गेम चेंजरच ठरणार आहे. त्यामुळेच तुम्ही पाहू शकता की या प्रकल्पाने मुंबई कशी बदलू शकते. तर मग अशात या अटल सेतूवर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.